देशाची संस्कृती टिकवायची असेल तर राहुल आवाडे यांना विजयी करा, माजी आमदार संजय पाटील. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ शनिवारी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ही निवडणूक काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा अन्य कोणत्याही पक्षाची नसून ही निवडणूक छत्रपती शिवरायांना मान सन्मान देणाऱ्या नरेंद्र मोदींची आणि महायुतीच्या उमेदवारांची आणि राम जन्मलाच नाही म्हणून सांगणाऱ्या आणि संभाजीनगर येथे जाऊन औरंगजेबाच्या समाधीवर फुले वाहणाऱ्या काँग्रेसच्या लोकांची आहे. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीत कोणाला निवडून द्यावे ही वेळ आता आलेली आहे. तसेच देशात होणारे बॉम्बस्फोट रोखणारे व पाकव्याप्त काश्मीरमधील 370 कलम हटवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून देण्याचं आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले. जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे म्हणाले, मागील 70 वर्षात काँग्रेस सत्तेवर असताना जे करता आलं नाही ते नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात करून दाखवलं आहे. त्यामुळे सुज्ञ जनता महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहील असं मत व्यक्त केलं. सदर सभेप्रसंगी प्रसाद खोबरे, राजवर्धन नाईक निंबाळकर, यशवंत वाणी, सुहास भोरे, अमोल माळी आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी सरपंच पल्लवी पवार, अंजना शिंदे, मानगावचे सरपंच राजू मगदुम, सरपंच विशाल कुंभार, प्रवीण पाटील, चंद्रकांत चौगले, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, के.जी. पाटील, शिवगोंडा पाटील, कुमार चौगले, भरत चौगले, जयप्रकाश भगत, अकबर करडी, वसंत चौगले, सतीश नर्मदे, विकास बन्ने, रमेश नर्मदे, सूर्यकांत जाधव, महादेव चोपडे, शाराबाई कांबळे, शोभा माळी, विमल पोवार, अनिता जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक DP Bhagat यांनी तसेच सूत्रसंचालन रणजित माने यांनी मानलं. आभार सचिन पवार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.